नमस्कार, नवीन रेसिपीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण नारळाच्या करंज्या बनवणार आहोत. त्यासाठी मी 3 ओले नारळ घेतलेले आहे आणि ते फोडून त्यामधनं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर जी नारळाची कवटी आहे ती वेगळी करून खोबरं पूर्ण त्याच्यातनं वेगळं करून ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि ते धुवून झाल्यानंतर आपण त्याच्या चकद्या करून घेणार आहोत अशा पद्धतीने, कारण आपण ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, त्यामुळे त्या अशा पद्धतीने चकद्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर नारळाची जी काळी पाट असते ती नसेल ठेवायची तर तीही काढू शकतात, पण ठेवली तरीही काहीही हरकत नाही. अशा पद्धतीने चकद्या करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला वाटत असेल मिक्सरला बारीक नाही करायचं तर तुम्ही किसून घेतलं खोबरं तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्या सगळ्या चकद्या झालेल्या आहे आणि त्या चकद्या आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकून मिक्सरच्या भांड्यामधनं काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे खोबरं असं बारीक करून झालेलं आहे ओलं नारळ. अशा प्रकारे सगळं ओलं नारळ मिक्सरला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर सारण्यासाठी एक कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये गावरान तूप घालून घ्यायचं आहे थोडंसं. आणि त्यानंतर जे खोबरं बारीक करून ठेवलं होतं ओलं नारळ ते आपण त्या कढईमध्ये घालून घेणार आहोत सारण्यासाठी. आणि ते तुपामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. तुपामध्ये मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत. मी काळा गुळाचा वापर केलेला आहे कारण आरोग्यासाठी तो चांगला असतो. तुम्हाला नसेल लागत तर तुम्ही दुसरा गूळ किंवा साखरही वापरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये. त्यानंतर ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर काजू आणि बदाम घेतलेले आहे थोडेसे आणि हिरवी विलायची याची पूड करून घ्यायची आहे. ती पूड पण आपण त्या सारणामध्ये टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. इलायचीने फ्लेवर चांगला येतो त्यामुळे. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गुळाला पाणी सुटतं, सो मिक्स करायला वेळ लागतो. त्यानंतर जायफळ घेतलेला आहे. जायफळनी पोटामध्ये बाधू नाही म्हणून जायफळचा वापर केलेला आहे. अगदी थोडं जायफळ टाकलेलं आहे. त्यानंतर सारण होतं तोपर्यंत इकडं आपण पीठ मळून घेणार आहोत. करंजीसाठी पीठ घेतलं आहे, मैदा घेतलेला आहे. त्यानंतर मी थोडंसं गावठी तूप घेतलेलं आहे जे गरम करून घेणार आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे मैद्यामध्ये आणि त्यानंतर ते तूप आहे ते गरम करून तुपाचं मोहन द्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर जसं जसं पाणी लागेल तसा मैद्याचा तो गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ मळून घ्यायचं आहे, अगदी मऊ पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला, कडक पीठ नको आहे. त्यामुळे चांगलं अगदी मचके देऊन देऊन ते पीठ मळून घ्यायचं आहे. जसं लागेल तसं पाणी टाकून आणि मचके देऊन असं हे पीठ मळायचं आहे. पीठ मळायला मैदा आहे म्हणून जास्त वेळ लागतो.
अगदी अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मी 20 ते 25 करंज्या होतील एवढं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि इकडे आपलं सारण पण रेडी झालेलं आहे. ॲक्च्युली सारणाला जास्त वेळ लागतो कारण ते गूळ पाणी सोडतो म्हणून, पण साखरीने जास्त हार्ड होतं गुळापेक्षा. पीठ आपण झाकून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं सारण रेडी झालेलं आहे. ते परतून परतून अगदी कडक होतं ते सारण. आपण फॅन खाली आणून ठेवलेलं आहे कारण ते थंड करायचं आहे आता आपल्याला. ते गरम आहे म्हणून नॉर्मल आहे, पण थंड झाल्यानंतर थोडं हार्ड होतं, कडक होतं ते. कडक झाल्यानंतर पण आपल्याला डायरेक्ट सारण आपलं हे रेडी नाही झालेलं अजून. आपल्याला आता हे एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन थंड झाल्यानंतर ते बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली करंजी फुटणार नाही, कारण ते गुळाचे गोळे झालेले असतात. सो करंजीमध्ये तसंच टाकू शकत नाही. अशा पद्धतीने सगळं असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे करंजीचं सारण. अशा पद्धतीने सगळं सारण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. बारीक, अगदी बारीक करायचं आहे ते. मस्त गूळ आणि खोबऱ्याचं हे सारण मस्त असं छान झालेलं आहे. मऊ लुसलुशीत, अगदी खायला छान लागते ही करंजी, लहान मुलांनाही आवडते. आणि तुम्ही ट्राय करा एकदा. त्यानंतर एक पोळी लाटून घ्यायची आहे. जसं करंजी बनवतो आपण त्या पद्धतीने पोळी लाटून सारण भरून करंजीचा आकार देऊन आपल्याला सगळ्या करंज्या बनवून घ्यायच्या आहे. हे तर सगळ्यांनाच येतं. तुम्ही गुळाऐवजी खोबऱ्याचं, गुळाऐवजी आपण साखरेचाही वापर करू शकतो, पण गुळ आणि जास्त छान लागते. अगदी काळा गुळ टाकल्यानंतर चॉकलेट सारखाही फ्लेवर येतो, खायलाही छान लागते. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या करंज्या रेडी करून घ्यायच्या आहेत. मस्त अशी आपली करंजी रेडी झालेली आहे. आणि अशा सगळ्या करंज्या लाटून घेतलेल्या आहेत. आणि मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं कढईमध्ये. आपण कढईमध्ये बसेल इतक्या करंज्या टाकून आपण त्या फ्राय करूया. अगदी मंद आचेवरती फ्राय करायच्या आहेत करंज्या. तेल आपलं गरम झालेलं आहे आणि कढईमध्ये बसेल इतक्या करंज्या मी हळूहळू फ्राय करून घेणार आहे. वरतून कुरकुरीत आणि आतून छान असणारी ही करंजी आपण फ्राय करून घेणार आहोत. अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ती फ्राय करून घ्यायची आहे मंद आचेवरती. छान दिसतायत आपल्या करंज्या.
अशा पद्धतीने आपल्या गरम गरम आणि चवीला छान लागणारी करंजी रेडी झालेली आहे. लहान मुलांपासून मोठ्यांनाही आवडणारी ही करंजी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. Bye bye.